भारत आणि अफगाणिस्तान यांच्यातील 3 सामन्यांच्या T20 मालिकेमध्ये तिसरा आणि शेवटचा T20 सामना बंगळुरूच्या एम चिन्नास्वामी स्टेडियमवरती खेळवला गेला. हा सामना अतिशय रोमांचक होता आणि इतिहासात पहिल्यांदाच T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 2 सुपर ओव्हर खेळण्यात आले. म्हणजेच प्रथम फलंदाजीला आलेली टीम इंडियाने 4 विकेट्स गमावून 212 रन्स केले, तर त्यानंतर अफगाणिस्तानही 6 विकेट्स गमावून 212 धावा केल्या. यानंतर सामना सुपर ओव्हरमध्ये पोहोचला, जिथे अफगाणिस्ताननी प्रथम फलंदाजी करत 16 रन्स केले, पण टीम इंडियानेही 16च रन्स केले. आता अशा परिस्थितीत सुपर ओव्हरमध्येही सामना टाय झाला. यानंतर आणखी एक सुपर ओव्हर खेळल्या गेले आणि तिथं टीम इंडिया शेवटी जिंकली. पण सुपर ओव्हरचा हा नियम नेमका काय आहे, बोलूयात त्याबद्दलच. T20 क्रिकेटमध्ये 2008मध्ये सुपर ओव्हर सुरू करण्यात आली होती. त्याचवेळी 2011मध्ये प्रथमच एक दिवसीय सामन्यात त्याचा वापर करण्यात आला. दोन्ही संघांच्या धावा समान झाल्या की सुपर ओव्हरचा वापर केला जातो. पण या सामन्यात सुपर ओव्हरमध्ये प्रत्येकी एक ओव्हर खेळण्याची संधी मिळाली, पण सामन्याचा निकाल काही लागला नाही. भारत अफगाणिस्तान सामन्यात दोनदा सुपर ओव्हर का खेळवली गेली? वास्तविक 2019मध्ये वर्ल्ड कपचा अंतिम सामना बरोबरीला सुटला होता. यानंतर दोन्ही संघांमधील सुपर ओव्हरही बरोबर सुटली. अशा परिस्थितीत संपूर्ण सामन्यात ज्या संघांनी अधिक चौकार आणि अधिक षटकार मारले त्यांना विजयी घोषित करण्यात आलं. त्यामुळे इंग्लंड संघ चॅम्पियन बनला. ICCच्या या निर्णयामुळे या नियमावर अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले. त्यानंतर ICCनी हा नियम बदलला. नवीन नियमानुसार आता सामन्याचा निकाल जाहीर होईपर्यंत सुपर ओव्हर घेण्यात येईल. पण नेमके सुपर ओव्हरचे नियम काय असतात? सुपर ओव्हरमध्ये एका संघाकडून जास्तीत जास्त 3 खेळाडू बॅटिंग करू शकतात. दोन्ही संघांना एक एक ओव्हर खेळायला दिली जाते. सामन्याच्या दुसऱ्या डावात फलंदाजी करणारा संघ सुपर ओव्हरमध्ये प्रथम फलंदाजीला येतो. सुपर ओव्हरमध्ये कोणत्याही संघांनी 2 विकेट गमावताच डाव संपतो. जर सुपर ओव्हर देखील टाय झाली तर पुन्हा एकदा सुपर ओव्हर ही खेळवली जाते. सुपर ओव्हरमध्ये धावा आणि क्रिकेट यांच्या रेकॉर्डमध्ये जोडल्या जात नाहीत. तर हा होता सुपर ओव्हरचा नियम आणि ती कधी खेळवली जाते या संबंधित माहिती. अशाच अनेक माहिती मिळवण्यासाठी सकाळचं YouTube channel जरूर सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर Like आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.